तर आळंदीचं दर्शन घेऊन आता आपण आलो आहे गजानन महाराजांच्या मठात. तर आळंदीपासून आहे ना फक्त 10 ते 15 मिनटं लागतात.
चलो. बघा दिसत
5 रुपये तिकीट आहे देवफाट्यापर्यंत आणि तिथून थोडंसं पायी पायी यायला लागतं.
प्रवचन बघ.
तर हे गजानन महाराजांचा मठ आहे आणि खूप छान बघा एंट्रन्सच किती छान आहे त्याचा. तर खूप छान असं रेखीव काम केलेलं आहे पहा प्रत्येक याच्यावरती. आणि दोन्हीकडून पण मस्त झाडं लावलेली आहेत, हिरवळ आहे सर्व. आणि हे जे आहे ना दोन्ही साईडला ते भक्त निवास आहेत. खूप छान आणि सुंदर आणि एकदम शांतता आहे इथं. इथंच बाजूला चप्पल स्टँड ठेवलेले आहेत, तर चप्पल वगैरे तिथं ठेवायची आणि मग जेव्हा आपण ह्या पायऱ्या सुरू करायच्या.
काय ना
तर खूप स्वच्छता वगैरे इथं ठेवलेली आहे. मस्त आहे एकदम हिरवंगार फुलांची झाडं वगैरे वेगवेगळ्या फुलांची झाडे लावलेली आहेत इथे.
हा नाही आम्हाला सांग.
वर्षापच लागत होता असं जाप.
ते काळे आहेत वाटतं का?
शिवचीच असतील ना.
फार बंद का?
आता चालू म्हणायचा. बघ वारी आता आपली वर चढताना कशी दिसणार.
तर इथं आता मंदिरात जायचं आहे आम्हाला आणि मंदिरात आहे ना मोबाईल अलाव नाही आहे, तर मोबाईल बंद ठेवायचा आहे. तर खूप छान आतमध्ये पण मंदिरात आहे ना खूप छान होतं. जे शेगावचे गजानन महाराज आहेत ना तसंच आहे इथं सेम. खूप छान आहे पहा मंदिर.
पुढं काढायचं आहे का? जाईन तसं तसं.
इथं पुसायचं काम चाललं, पुसायचं काम चाललं इथं.
वरती मेन मंदिरामध्ये काही व्हिडिओ काढून दिलेला नाही आहे आणि मग इथं खाली आल्यानंतर पण असंच थोडासा घेतला काढून आम्ही.
चांगलं असतं बघा. वाव.
इकडे बघताय का नाही?
काय खाते काय बदाम?
ती
काय पडलं
हां काढा.
बदामान झाड थोडी येते.
हे बघा इकडे सगळ्या.
हां मावशी नाही काढायचे ना रे,
मला नाही जमायचं बाई ते येडा वाकडा ये.
हातात पकडायचं फक्त. का आमच्या वाडीच्या याला बोलवायचं?
वाडीच्या यायला
वाडीची आहे कोणती?
लय भारी केलं.
आईची आई.
हो का आजी?
हां
फोटो शूट करून ठेवा.
कुठं करायचं सांगा.
असंच उतरता नाही का मग तुम्हाला ह्याला पाठवलं बघा.
ते
काय?
हां
हे योग्य झालं चांगलं.
अय मन्या. तर नमस्कार, मी मेघा तुमचं स्वागत करत आहे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आई आलेलीच आहे, बघितले 2 दिवस झाले व्हिडिओमध्ये. तर आज गेलो होतो आळंदीला. कसं वाटलं आई तुला आळंदीला जाऊन?
आळंदीला जाऊन लय पोट भरलं बाई, दर्शन लय भारी झालं आणि मजा पण वाटले लई. सगळं तीर्थ झालं आमचं. परत प्रसाद भेटला सप्त्याचा, शेवटचा काला होता, काल्याचा प्रसाद भेटला, मग चांगलं वाटलं. असं दर्शन कधीच नव्हतं झालं.
पण ह्याचं नाही भेटलं ना आपल्याला, आळंदीमध्ये नाही भेटलं.
आळंदीत म्हणजे गर्दीच लय होती.
लय गर्दी होती का ग? तिथं पण पारायण वगैरे चालले त्याच्यामुळं का?
मग प्रसाद होता ना तिथं बी आज.
तर गेलो होतो बरं का, आळंदीला गेलो, परत साईबाबाला गेलो. तिथं साईबाबाचं मंदिर आहे अलीकडंच. आणि दुसरं कोणतं ग?
गजानन महाराज.
गजानन महाराजांच्या मंदिराला गेलो, परत संत ज्ञानेश्वर थोरल्या पादुका, साईबाबाच्या समोरच ते मंदिर आहे. खूप छान मंदिर आहे, नवीनच मंदिर झालेलं आहे, अजून काही काही काम पण चालू आहे. तर तिथं सप्ताह चालू होता आणि आज काल्याचं कीर्तन होतं. त्या काल्याचं कीर्तन ऐकायचा योग आला आम्हाला. परत महाप्रसाद पण मिळाला त्याचा. एकच नंबर होतं सगळं आणि भारी वाटलं आम्हाला पण, है की नाही?
लय भारी वाटलं.
तर बरं झालं आईचं दर्शन झालं, आईच्या निमित्ताने आमचं दर्शन झालं, आम्हाला काल्याचं कीर्तन ऐकायला मिळालं, मस्त वाटलं. आणि धनिया पत्ता आणला होता, एक जुडी आणली होती कोथिंबिरीची, तर आईनी केली साफ सगळे, है ना?
एका गड्डे गेला एवढी कोथिंबीर निघाली बाय.
इतकी निघाली.
नाही, तेवढीच निघते. तर चांगलं होतं धनिया पत्ता, चांगला होता. 10 रुपयाला गड्डी भेटली आळंदीमध्ये.
हिरवीगार होती.
आम्ही तिघींनी पण घेतल्या, पाठकताईंनी पण घेतली आणि रुपालीताईंनी पण घेतली. मस्त होतं कोथिंबीर आहे ना. आळंदीत खूप गर्दी होती.
ताजी ताजी गाडी होती बापाची.
आणि आळंदीमध्ये ना खूप गर्दी होती, त्याच्यामुळे काही दर्शन नाही झालं आमचं, आहे की नाही. किती म्हणजे वरती ते किती माळे आहेत,
7.
तर ती वरती चढून जायला होतं, मग नंतर खाली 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 येणार. म्हटलं नको, कारण आम्हाला घरी यायला उशीर झाला असता. मग गजानन महाराजांचं मंदिराचं दर्शन पण नसतं झालं.
नसतं झालं.
त्याच्यामुळं आम्ही आलो घरी निघून, मग बाहेरूनच दर्शन घेतलं. तेच तिथं पण सप्ताह चाललाय ना गं, त्याच्यामुळं मला वाटतं गर्दी असेल.
गजानन महाराजांचं मंदिर दाखवायला आईला सुगंधा मामीने न्यायला पाहिजे, आहे का नाही? लई भारी मंदिर आहे.
आईला चढता नाही ना यायचं एवढं उंच.
काय बारका मामा घेईन पाठवून. किती भारी मंदिर आहे, आईला तर कसं वाटल बघून.
आई पण आता पायी
पाय पण दुखायचा राहिला देवाला गेल्यापासून. मी कालच नाही म्हणलं का मला देवाचं असं <laughs> म्हणून वा भारी वाटलं, पाय दुखला नाही काय नाही.
<laughs> अजिबात ऐकायला तयार नाही बरं का. तिला म्हणलं दवाखान्यात जाऊ आपण, पण नाहीच या जायला तयार नाही आहे. आता पायी जेव्हा गावाला गेल्यावर मग रानात काम करायला लागेल आणि मग पायी जास्त दुखन, मग म्हणून येते आता परत मालिश करायला. हां,
काय नको मालिश नाही काय नाही, आपलं देवाला कुठे गेलेलं बरं वाटत, फरक पडन.
काय करायचं,
आता उद्या मस्त काळूबाईला जायचं होतं, पण आम्हाला गाडी कोणची लागली कुठं आहे ते माहिती नाही ना, नाही तर उद्या बरोबर काळूबाईला गेलो असतो.
जाऊ की तुला जायचे तर जाऊ, प्रयत्न करून बघू.
नाही ना, नाही सापडायचं आपल्याला, उकलं चुकलं म्हणजे काय करत.
महाराष्ट्राच्या बाहेर तर नाही जायचं.
नको
का ग,
सापडायची नाही बाई गाडी, माहिती नाही आपल्याला, अजून गेलेलं नाही एसटीने.
त्यात काय तर एवढं, कुठं तरी आपण सातारपर्यंत तर पोचू, सातारवरून रिटर्न तरी येऊ शकतो ना. हां,
आणि एवढं अंधार झालं कसं जायचं आणि कसं यायचं, कसं होईल,
बघ बाबा, माझी तर तयारी आहे तुला न्यायची, तुझंच बघ आता.
अंधार होईल अंधार.
अंधार तर होणारच.
माहिती आपल्याला एसटीने कसं जायचं माहिती असतं ना, मग आपण गेलो असतो.
ST डायरेक्टच आहे ना.
डायरेक्ट आहे पण माहिती नाही ना आपल्याला नेमकी कुठं लागती काय, तशी माहिती लागत होती आपल्याला थोडीफार.
बरं चला बघू काय प्लॅनिंग होतं आहे की नाही, कळणच. आता आहे ना बनवते. सकाळी इडली बनवली होती, त्याचं थोडंसं उरलेलं आहे, मग आता इडली बनवते किंवा डोसा बनवते आहे ना. काय खायचं तुला, इडली खायची का डोसा खायचा?
आता काही पण कर, तो करायचं आणि पोराने म्या खायचं.
<laughs>
मग आता काय तू करते का?
मला तर होत नाही आता काम. काय करणार?
मी आहे ना बघ, इथं तरी काय करायचं.
मी फक्त भाजीपाला टाकायला कसा जोर येतो मला. तसं घरातलं करायचं म्हणलं लय जीव येतो.
रानातलं काम करायला म्हणती.
सुगंधा मामीला म्हणा आले तर तो नसता कधी बाप्पा झाला.
मावशीला यायचं होतं, मावशी नाही आली.
हा ना. बाईने बघितलं असं बाईला लई भारी वाटलं असतं बरं का.
पण एवढं चढता आलं असतं मावशीला.
नसतं आलं तिला चढता.
तर चला, कसं वाटतं व्हिडिओ नक्की सांगा, कमेंट करा, लाईक करा, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.
Bye bye.